आजची रेसिपी बघा आपली मस्त अशी छान खोबऱ्याची वडी आहे. ती एकदम आपण पटकन कशी करू शकतो. आणि कधी कधी साखर बघा अशीच अखंड राहते आणि कधी कधी अशी वडी आपण खाताना साखरमध्ये असं कचवडसारखं येतं, तर ती राहू नये म्हणून आज आपण एक ट्रिक वापरून तशी वडी आज आपण अशी करणार आहोत. वड्या खूपच मस्त होतात, एकदम खुसखुशीत. ही रेसिपी बघण्यासाठी तुम्ही तर माझ्या चॅनलसाठी चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघा, कमेंट करा, तुमच्या मैत्रिणीबरोबर शेअर करा. आणि रशी रेसिपी खूप मस्त आहे, करून बघा. ही रेसिपी अशी आहे की तुम्ही कधीही केव्हाही करू शकता, कारण नारळ आपल्या घरामध्ये असतो, साखर असते. फक्त ही दोन साहित्यामध्ये वडी मस्त तयार, कधी पण तुम्ही करून खाऊ शकता. आणि अशी रेसिपी एकदम सुंदर बघण्यासाठी चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. कढई बघा गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आता आपण मी हे एकदम पाव वाटीपेक्षा पण खूप कमी दूध घेतलेलं आहे. आपल्याला फक्त साखर भिजण्या इतपत दूध घ्यायचं आहे, तर पाव वाटीच घ्यायची आहे. वाटी पण एकदम छोटी वाटी आहे ती घेतलेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी सव्वा वाटी साखर टाकते. ज्या वाटीने माप घ्यायचं त्याच वाटीने आपण खोबरं पण घ्यायचं आहे. दूध बघा पाव वाटीपेक्षा पण कमी घेतलेलं आहे आणि साखर आपल्याला सव्वा वाटी घ्यायचं आहे, कारण मी खोबऱ्याचं चव दोन वाटी घेतलेला आहे. मी इथे पा दूध घेतलेलं आहे, तुम्ही पाणी पण घेऊ शकता. आपल्याला फक्त याच्यामध्ये साखर पूर्णपणे वितळून घ्यायची आहे. कधी कधी काय होतं बघा, आपण खोबरं आणि साखर एकत्र कढईमध्ये घेतल्याने साखर कधी कधी पूर्णपणे विरघळत नाही, ती खोबऱ्यामध्ये तशीच कसवट राहते. आणि कधी कधी आपण ती खोबऱ्याची वडी खाताना साखर मध्ये मध्ये येते, ते होऊ नये म्हणून आपण ही आज नवीन पद्धत करत आहोत. आणि अशा केल्याने वड्या खूप सुंदर होतात, एकदम आणि पांढरा शुभ्र पण होतात.
आपण पूर्णपणे ही साखर वितळून घेऊया. मी आता इथे दोन वाटी खोबरं आहे तर मी इकडे सव्वा वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला दीड वाटी पाहिजे तर तुम्ही दीड वाटी पण घेऊ शकता. तुम्हाला कसं गोड पाहिजे आहे तसं तुम्ही घ्या साखर. साखर बघा थोडी मेल्ट झालेली आहे, अजून थोडी बाकी आहे. आणि हे जर साखरेचा आपल्याला पाक नाही करून घ्यायचा आहे, फक्त दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये साखर फक्त वितळून घ्यायची आहे. साखर बघा पूर्णपणे व्यवस्थित वितळलेली आहे. साखर वितळलेली आहे एकदम. आता एकच मिनटं थोडं आपण उकळून घेऊया हे. साखर बघा पूर्णपणे व्यवस्थित वितळलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण किसलेलं खोबरं पण ॲड करूया. मी आता हे खोबरं किसून घेतलेलं आहे विळीवर. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हे जे काप करून खोबऱ्याचे त्याची साल काढून तुम्ही मिक्सरला पण फिरवू शकता. आणि हे दोन नारळ होते म्हणून हे दोन मोठ्या वाट्या खोबरं मी ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे. हे व्यवस्थित चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चांगलं बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे जोपर्यंत पूर्ण घट्ट एक गोळा होत नाही आहे तोपर्यंत आपल्याला ह्याला असंच परतच राहायचं आहे. गॅस फास्ट नाही करायचा, नाहीतर हे लगेच ह्याचा कलर चेंज होईल, वड्या असं सुंदर पांढरं शुभ्र होणार नाही. मिश्रण असं एकसारखं असं हलवतच राहायचं, ढवळत राहायचं, जेणेकरून खाली कढईला लागणार नाही.
थोडं बघा मिश्रण असं थोडंसं हे झालेलं आहे, त्यातलं दूध आणि पाण्याचं साखर जी वितळलेली आहे आणि खोबऱ्यामध्ये पण पाणी दूध असतं, ते पण छान असं याच्यामध्ये सुटलं जातं. ते पूर्णपणे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. पाण्याचा दुधाचा अंश कुठेही ठेवायचा नाही आहे. वड्या खूप सुंदर होतात, खुसखुशीत होतात. वडीचं मिश्रण बघा थोडंसं घट्टसर आता सुरुवात झाली आहे व्हायला. मिश्रण बघा पहिल्यापेक्षा अजून थोडं घट्ट झालेलं आहे. मिश्रण बघा पहिल्यापेक्षा अजून घट्ट झालेलं आहे. या सगळ्या प्रोसेसला सोळा ते अठरा मिनिटं लागतात, पण सतत हलवत राहायचं. मिश्रण कढईला चिटकू नये ह्याची काळजी घ्यायची. मग वडीचा कलर पण नाही चेंज होत आणि वड्या खूप अशा छान अशा पांढऱ्या शुभ्र होतात. मिश्रण बघा चांगलं असं घट्ट आता सुरुवात झालेली आहे व्हायला. अजून त्याला आपण पाच ते सहा मिनिटं असंच मंद आचेवर चांगलं परतून घेऊया. मिश्रण झालेलं आहे, हे आता आपण काढून घेऊया. वडीचं मिश्रण बघा ताटामध्ये व्यवस्थित थापून आपण त्याचे असे जेव्हा गरम असतं ना तेव्हाच असे थोडेसे काप करून घेऊया. नंतर पुन्हा थंड झाल्यावर पण आपण त्याला सुरीने काढून घेऊया. वड्या बघा थोडं थंड झालेलं आहे, तर आपण आता थोडं पुन्हा एकदा कट करून घेऊया.
जेणेकरून वड्या मस्त अशा अखंड मस्त निघतील. वड्या खूप सुंदर होतात, तुम्ही ट्राय करून बघा. वाव, किती मस्त बघा, किती सुंदर वडी एकदम खुसखुशीत तयार झालेली आहे. आपण स्लेस सर्व्हिस प्लेटमध्ये आपण हे करूया. किती सुंदर दिसते ना वडी. तर तुम्ही रेसिपी नक्की करून बघा, एकदम दहा ते पंधरा मिनिटामध्ये तयार होणारी आहे. हे बघा किती इझिली निघते आहे वडी, खूप खुसखुशीत झालेली आहे. आणि ही वडी तुम्ही कधीही केव्हाही करू शकता, मनात येईल तेव्हा, पण करून बघा रेसिपी पटकन मस्त असं स्वीटचा प्रकार खूप मस्त आहे. आणि खोबऱ्याची वडी ही कोणालाही म्हणजे एकदम आवडणारी वडी आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. आणि आवडल्यावर माझ्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. फर्स्ट टाईम माझ्या चॅनलवर तर तुम्ही आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, रेसिपी करून बघा. अशा छान छान रेसिपी आहेत. आणि वडी बघा किती खुसखुशीत झालेली आहे, एकदम मस्त. आणि ही तेवढी सुंदर दिसते आहे, तेवढीच खायला पण तेवढी मजेदार आणि एकदम टेस्टी झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा आणि व्हिडिओला माझ्या लाईक सबस्क्राईब करा. Thank you.